आतल्या बाजूने ह्याचं फिनिशिंग आणि बाहेरच्या बाजूने याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट, कुठेही धागा दिसत नाही आणि तरी साडीला फॉल अटॅच आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग दिसतं. नक्की ही idea नक्की ट्राय करा. हॅलो एव्हरीवन, जर का तुम्हाला इन्स्टंट फॉल लावायचा असेल आणि हात शिलाई करण्यासाठी तितका वेळ नसेल तर काय करायचं, तर एकदम छोटीशी ट्रिक सांगते तुम्हाला. आपण आधी एक साईडला जसं पिको करतो फॉलसाठी, तर तो फॉलसाठी पिको करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर जर त्याच्यामुळे साडीवरती जर काही ड्रेसेस असतील तर त्या मदतीने काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी इन्स्टंट, अगदी कमीत कमी वेळेमध्ये होतो. तर इन्स्टंट करायचं आहे, खूपच जास्त गडबड आहे तर अशा वेळी काय करायचं, असं revil sivil tape मिळतो ऑनलाईन, याची लिंक देखील मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही चेक करा. तर अशा पद्धतीने हा revil sivil tape मिळतो, तर तो घ्यायचा आणि आपल्याला जितका लागणार आहे तर तेवढा आपण कट करून घ्यायचा. आता ही जी साईड आहे, एक साईड आहे, तर ती मी त्या मापाचं घेतलेला आहे. आणि या इथे व्यवस्थित आपण जसा हात शिलाई करण्यासाठी जसा फॉल व्यवस्थित पसरून घेतो तसंच आपण फॉल पसरून घ्यायचा. आणि हा एकदम ट्रान्सपरंट आहे, तर तुम्ही बघू शकता खूप ट्रान्सपरंट आहे. तर तो इथे असा ठेवून द्यायचा. आणि त्याच्यावरती प्रेस करून घ्यायचं, इस्त्री फिरवायची. बघू शकता तुम्ही या साईडला आहे तर ते एकदम पॅक झालं आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंतर ह्याच्यावरती जेव्हा तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा तुम्ही हात शिलाई देखील करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, किंवा अर्जंट असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. फिनिशिंग एकदम छान येतं हात शिलाईपेक्षा देखील. आणि आता हा जो आपला 2.25 मीटरचा जो फॉल असतो तर तो फॉलला आपल्याला लांबीला देखील सेम तसंच करून घ्यायचा आहे. हा जो revil sivil tape आहे तर तो याच्या खाली ठेवायचा आहे, फॉलच्या खाली व्यवस्थित ठेवायचा आहे. साडी व्यवस्थित खालच्या बाजूने पसरवून घ्यायची आणि त्याच्यावरती इस्त्री फिरवून घ्यायची आहे. मला फक्त हेमिंगसाठीच हवा आहे, एवढा मोठा नको असेल तर तुम्ही सेंटरला कट देखील मारून तुम्ही हे वापरू शकता. सेम असं तुम्ही जर का हात शिलाई वगैरे जिथे जिथे आपल्याला हात शिलाईची गरज पडते तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. जेव्हा तुम्हाला इमर्जन्सी असेल किंवा तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग हवं असेल तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. बघू शकता बॅक साईडला देखील एकदम व्यवस्थित कुठेही हात शिलाईचे जे टाके दिसतात आपले तर ते दिसत नाही आहेत, एकदम प्रॉपर बघू शकता. हे खूप सुंदर असं त्याचं फिनिशिंग आहे. हात शिलाईचे टाके दिसतात त्याच्या अजिबात दिसत नाही, टाके सुद्धा दिसत नाही. आतल्या बाजूने ह्याचं फिनिशिंग आणि बाहेरच्या बाजूने ह्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट, कुठेही धागा दिसत नाही तरी साडीला फॉल अटॅच आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग दिसतं. नक्की ही idea नक्की ट्राय करा.